sharad pawar यांच्या गटाला नवीन नाव मिळालं आहे. मात्र हे नाव फक्त वीस दिवसांसाठीच असणार आहे. नवीन नाव हे फक्त वीस दिवसांसाठीच का असणार जाणून घ्या सविस्तर. sharad pawar यांच्या पक्षाला नॅशनॅलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव देण्यात आलं आहे. मात्र sharad pawar यांच्या पक्षाला मिळालेलं नवीन नाव वीस दिवस वैध राहणार असल्याचं राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं आहे. राज्यसभेची निवडणूक तोंडावर आहे. आठ तारखेपासून नोटिफिकेशन आहे, म्हणून एक नाव लवकरात लवकर सुचवावं त्याप्रमाणे नाव दिलं आहे. चिन्हाचा विषय राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये होत नाही. त्यामुळे आज जे नाव दिलं आहे हे फक्त राज्यसभा निवडणुकीसाठी आहे. सत्तावीस तारखेनंतर परत sharad pawar पक्षाला अर्ज करावा लागणार आहे. इलेक्शन कमिशनने जे जजमेंट दिलं आहे त्यामधील शेवटच्या प्रामध्ये उल्लेख असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. यावर sharad pawar गटातील नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर देताना पटेल यांना निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हटलं आहे. प्रफुल्ल पटेल हे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते आहेत. ऑर्डर आहे ती फक्त त्यांनीच वाचली आहे. आम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील आहोत ना, आम्हाला इंग्लिश कळत नाही. sharad pawar हे नाव रास्त आहे कारण sharad pawar हे चे जन्मदाते आहेत. हा योगायोग पहा कसा जुळून येतो. मनगटावरील घड्याळ चोरून घेऊन गेलेत. मनगट आमच्याजवळच आहे, त्यामुळे आम्ही शरद पवारांसोबतच आहोत, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.